मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये, ह्या टोटली म्युच्युअल फंडच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण बोलून घेणार आहोत की कशा प्रकारे सध्याच्या मार्केटची सिच्युएशन आहे, तुम्हाला मार्केटमध्ये ह्या सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे, म्युच्युअल फंडमध्ये काय केलं पाहिजे, आणि प्लस मी आज तुम्हाला एक नवीन म्युच्युअल फंड सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता सद्यस्थितीमध्ये, जो की बुलरनमध्ये तुम्हाला चांगले रिटर्न्स नक्कीच प्रोव्हाइड करू शकतो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत अटेंड करा. तो म्युच्युअल फंड, ते म्युच्युअल फंडची कॅटेगरी मी पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती डिस्कस करत आहे आज शंभर व्हिडिओ झाल्यानंतर. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत अटेंड करा. सो आपण आता ओव्हरऑल मार्केटवरती आलो, निफ्टीवरती आलो तर आपल्याला दिसतं की Nifty almost sixteen percent down आहे त्याच्या लाईफ टाईम हायपासून. जी निफ्टी एका टायमिंगला ट्वेंटी सिक्स थाउजंड टच केलेली होती ती आता परत एकदा बावीस हजारपर्यंत खाली घसरलेली आहे, खाली आलेली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये भरपूर पॅनिक आहे. बऱ्याच इन्व्हेस्टर्सने त्यांच्या एस आय पी स्टॉप केलेले आहेत. बरेच डेटा आलेले आहेत मार्केटमध्ये की बऱ्याच इन्व्हेस्टरने एस आय पी स्टॉप केलेले आहेत, एस आय पी रिडीम केलेले आहेत, मार्केटमध्ये नवीन पैसे इन्व्हेस्ट करणं बंद केलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी मार्केटमध्ये सध्या घडत आहेत. सो मार्केट जेव्हा खाली येत असतं तेव्हा जे पॅनिक असतात लोकं किंवा जे लाँग टर्मसाठी मार्केटमध्ये आलेले नसतात ते जास्त पॅनिक होतात आणि अशा प्रकारच्या गोष्टी करत असतात. सो आपण सद्यस्थितीमध्ये काय केलं पाहिजे हे बघून घेऊया. सो बऱ्याच जणांचे मेसेजेस येतात आपल्याला की गेल्या एका वर्षामध्ये आमचा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ आहे जो टोटली डाऊन गेलेला आहे. गेल्या एका वर्षामध्ये मार्केटमध्ये एवढी पडझड झालेली आहे की आमचे जे म्युच्युअल फंडचे पोर्टफोलिओ होते, मग ते स्मॉल कॅप असतील, मिड कॅप असतील, मल्टी कॅप असतील, लार्ज कॅप असतील, सर्वच प्रकारचे म्युच्युअल फंड्सने निगेटिव्ह रिटर्न्स दिलेले आहेत आणि ते खाली पडलेले आहेत. मग भले ते सेक्टरल mutual funds असतील तरीही ते खाली पडलेले आहेत. सो अशा वेळेला काय करायचं, आम्ही एक्झिट करायचं की होल्ड करायचं? लक्षात घ्या, म्युच्युअल फंडमध्ये आपण नेहमी सांगतो की तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे किंवा इन्व्हेस्टमेंट करायचा विचार करत आहात तर तुमचा व्ह्यू मिनिमम तुम्ही पाच वर्ष जे आहे, मिनिमम पाच वर्ष हे पैसे तुम्हाला एक्झिट नाही केले पाहिजेत. ओके, कारण की जर तुम्ही म्युच्युअल फंडच्या पोर्टफोलिओ पाच वर्ष देणार असाल, पाच वर्ष तर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. कारण की तुम्हाला जर रिटर्न्स दिसायचे असतील, चांगल्या प्रकारामध्ये ग्रोथ दिसायची असेल तर तुम्हाला लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट ही म्युच्युअल फंडमध्ये केली पाहिजे. मिनिमम पाच वर्ष तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टेड राहिलं पाहिजे तुम्हाला जर रिटर्न्स दिसायचे असेल तुमच्या पोर्टफोलिओमध्ये चांगल्या प्रकारे तर. सो लक्षात घ्या, तुम्हाला पाच वर्ष झालेली आहेत का की फक्त पाच महिनेच झालेले आहेत. तुमचा नक्की व्ह्यू काय होता म्युच्युअल फंडमध्ये येण्याचा, तुम्ही काय इन्व्हेस्टमेंट सुरू केलेली होती, ह्या सगळ्या गोष्टी परत एकदा आठवा. आणि त्यानंतर तुमची एस आय पी जी आहे ती बंद करण्याची कोणतीही गरज नाही. तुमची एस आय पी जी आहे ती तुम्ही आत्तासुद्धा कंटिन्यू ठेवली पाहिजे. इवन जर तुम्हाला पॉसिबल असेल, शक्य असेल तर ही एस आय पी अमाऊंट तुम्ही थोडीशी वाढवलीसुद्धा पाहिजे. कारण की काय होतं, ज्या वेळेला मार्केट खाली पडतं त्यावेळेला म्युच्युअल फंडची जी एन ए व्ही असते, नेट ॲसेट व्हॅल्यू जी असते तीसुद्धा खाली पडते आणि तुम्हाला जास्त युनिट्स बाय करता येतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो, समजा एखाद्या म्युच्युअल फंडची एन ए व्ही मार्केट टॉपवरती असताना असेल दहा रुपये आणि तुमची एस आय पी असेल दहा हजार रुपयाची, दहा हजार रुपयाची एस आय पी तुम्ही करत असाल आणि त्या म्युच्युअल फंडच्या युनिटची एन ए व्ही आहे दहा रुपये. सो तुम्हाला दर महिन्याला किती युनिट्स भेटतील? दर महिन्याला तुम्हाला एक हजार युनिट्स भेटतील ह्या म्युच्युअल फंडचे. बट त्यानंतर समजा मार्केट पडलं, समजा मार्केट वीस टक्क्यांनी पडलं, तर ह्या म्युच्युअल फंडची एन ए व्ही दहा रुपयावरनं आठ रुपये आली. तुमची एस आय पी तरीही दहा हजाराचीच आहे, बरोबर? सो आता आठ रुपयाप्रमाणे तुम्ही जर दहा हजार रुपयाची एस आय पी करताय तर तुम्हाला किती युनिट्स भेटतील? तुम्हाला हजार रुपयांपेक्षा जास्त युनिट्स भेटतील, कारण की आता तुम्हाला हजार युनिट्स हे केवळ आठ हजार रुपयात भेटणार आहेत आणि उरलेला दोन हजार रुपये जे उरतील त्यामुळे तुम्हाला अजून आठ रुपयाप्रमाणे जास्त युनिट्स भेटणार आहेत. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला जेव्हा एन ए व्हीची व्हॅल्यू कमी होते तेव्हा सेम पैशामध्ये जास्त युनिट्स बाय करता येतात, जास्त क्वांटिटीज बाय करता येतात आणि जेव्हा परत एकदा मार्केट वर जाईल तेव्हा तुमचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ तुम्हाला जास्त चांगले रिटर्न, जास्त स्ट्रॉंग रिटर्न्स दाखवू शकतो. सो तुम्ही कोणता व्ह्यू ठेवून मार्केटमध्ये आलेले आहात, कोणता व्ह्यू ठेवून तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे हे ओळखा. तुम्ही दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी मार्केटमध्ये आलेले नाही आहेत, खास करून म्युच्युअल फंडमध्ये आलेले नाही आहेत, हे आठवा आणि त्यानंतरच तुम्ही तुमचे डिसिजन घेतला पाहिजे. म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ एक्झिट करायची गरज नाही, एस आय पी थांबवण्याची गरज नाही. इवन जर पैसे असतील, मी परत एकदा सांगतो, तुम्ही तुमची S I P top up करू शकता, लमसम करू शकता इम्पॉर्टंट लेवल्सवरती, पण हे पैसे जर तुम्हाला पुढचे तीन वर्ष पाच वर्ष नको असेल तरच. तुमचा लाँग टर्मचा व्ह्यू असेल तर ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे मार्केटमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. ओके, आता मी तुम्हाला एक असा नवीन म्युच्युअल फंड सांगतो, नवीन इंडेक्स फंड सांगतो, ज्याचा तुम्ही नक्की विचार करा. जे पण आपल्याकडे ऑलरेडी इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी तर आता मी पुढच्या दोन ते तीन मिनिटं जे सांगेन नक्की लक्षात लक्ष द्या. सो आता मी ज्या इंडेक्सबद्दल तुम्हाला सांगतोय तो इंडेक्स आहे Nifty five hundred momentum fifty index. किती लोकांनी हे नाव पहिल्यांदा ऐकलेलं आहे मला नक्की सांगा. ओके, किती लोकांनी हे नाव पहिल्यांदा ऐकलं नक्की सांगा. मी या इंडेक्सबद्दल तुम्हाला सांगेन. हा जो इंडेक्स आहे हा निफ्टीच्या ज्या पाचशे कंपन्या आहेत, ज्यामध्ये शंभर लार्ज कॅप कंपन्या येतात, दीडशे मिड कॅप कंपन्या येतात आणि अडीचशे स्मॉल कॅप कंपन्या येतात. अशा टोटल पाचशे कंपन्या ह्या असतात. ह्या पाचशे कंपन्यांपैकी ज्या मोमेंटममध्ये असलेल्या पन्नास कंपन्या आहेत, म्हणजे ज्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढणाऱ्या पन्नास कंपन्या आहेत, त्यामध्ये हा इंडेक्स इन्व्हेस्टमेंट करतो, त्यामध्ये ह्या इंडेक्सची इन्व्हेस्टमेंट होते. आता कंपन्या मोमेंटममध्ये कधी येणार? जेव्हा मार्केट वर जायला सुरुवात होणार. सो हा जो पर्टिक्युलर इंडेक्स आहे ना, हा पर्टिक्युलर इंडेक्स त्याच्या लाईफ टाईम हायपासून करंटली तुम्ही जर कॅल्क्युलेट कराल तर एक जवळपास ट्वेंटी एट पर्सेंट डाऊन आहे. लक्षात घ्या, निफ्टीचा इंडेक्स ऑलमोस्ट सोळा टक्के डाऊन आहे, बट हा index twenty eight percentage down आहे. म्हणजे किती मोठी अपॉर्च्युनिटी ह्यामध्ये असेल ते बघा.
बरं, अपॉर्च्युनिटी ठीक आहे, बट मी तुम्हाला काही पास्टचा डेटा दाखवतो, ह्यात इन्व्हेस्टमेंट कशी करायची हेही दाखवतो. सो तर मी तुम्हाला इंडेक्सवरती नेतो. एन एस सीचा निफ्टी फाय हंड्रेड मोमेंटम फिफ्टीचा हा इंडेक्स आहे. आता मी तुम्हाला ह्याच्या डायरेक्टली फॅक्टशीटवरती नेतो. फॅक्टशीटवरती आल्यानंतर तुम्हाला ह्याचे सेक्टर वाईज कंपन्या कळतील, सेक्टर वाईज वेटेज कळेल, त्यानंतर कंपनीज कळतील सध्या कोणत्या आहेत त्या. त्यानंतर तुम्हाला जर गेल्या पाच वर्षाचे तुम्ही C A G R returns पाहिलात ते कळतील, like twenty three percent twenty four पर्सेंटचे C A G R returns ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. बट एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना, मी तुम्हाला आता इथे एक इमेज शो करू इच्छितो, एक इमेज मी तुम्हाला इथे दाखवू इच्छितो, जेणेकरून तुम्हाला एक क्लिअर होईल पिक्चर तुमच्यासमोर. ओके, इथे बघा, तुम्हाला हा इमेज क्लिअरली दिसत असेल की निफ्टी फिफ्टीने जे आहे एप्रिल दोन हजार पाचपासून निफ्टी फिफ्टीने फोर्टीन पॉईंट फायच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेले आहेत. निफ्टी फिफ्टीने दोन हजार पाचपासून गेल्या वीस वर्षात पंधरा पर्सेंट चौदा पॉईंट पाच पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे गेल्या वीस वर्षात तुमचे पैसे पंधरा पट झाले असते. निफ्टी फिफ्टीमध्ये जर तुम्ही दोन हजार पाच साली एक लाख रुपये टाकले असते तर आज तुमचे ते जवळपास चौदा लाख साठ हजार झाले असते. पैसे तुमचे पंधरा पट झाले असते वीस वर्षात. बट हेच पैसे जर तुम्ही Nifty five hundred momentum fifty ह्या इंडेक्स फंडमध्ये टाकले असते, इंडेक्स फंड बोलतोय मी, तर तुमचे पैसे सिक्स्टी नाईन पट झाले असते, एकोणसत्तर पट झाले असते. पंधरा पट कुठे आणि एकोणसत्तर पट कुठे. त्याने सी ए जी आर दिला आहे फोर्टी ट्वेंटी फोर पर्सेंटच्या सी ए जी आरने. ह्या इंडेक्सने ट्वेंटी फोर पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की तुमची एक लाखाच्या अमाऊंटचे अडुसष्ट एकोणसत्तर लाख रुपये झाले असते. सिक्स्टी नाईन पट म्हणजे एक लाखाचे एकोणसत्तर लाख झाले असते वीस वर्षात गेल्या, जे की निफ्टीमध्ये पंधरा लाखाच्या आसपास झालेले. म्हणजे एवढा मोठा फरक आहे, एवढा मोठा डिफरन्स आहे या दोन इंडेक्समध्ये. जर तुम्हाला तुमचा व्ह्यू लाँग टर्मचा असेल, परत एकदा सांगतोय, जर तुमचा व्ह्यू फक्त लाँग टर्मचा असेल तरच तुम्ही या इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करा. मला स्विंग ट्रेडिंग करायची आहे, मला रिटर्न्स हवे आहेत म्हणून हा इंडेक्स नाही. पहिलं म्हणजे तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये ट्रेडिंग करायचीच नसते. म्युच्युअल फंड हा शॉर्ट ड्युरेशनसाठी नसतो, शॉर्ट पिरियडसाठी नसतो, तुम्हाला लाँग टर्मसाठीच म्युच्युअल फंडमध्ये यायचं असतं. तुम्ही जर लाँग टर्म इन्व्हेस्टर आहात तर हा एक इंडेक्स फंड तुमच्यासाठी बेटर आहे, Nifty five hundred momentum fifty index fund. आता प्रश्न झाला ह्यात इन्व्हेस्टमेंट कशी करायची. ओके, त्याआधी लोक करंटली मार्केटमध्ये कशा प्रकारे एस आय पी करतात तेही बघून घेऊया, कारण की मार्केटमध्ये थोडासा पॅनिक आहे. भले मी तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला एस आय पी थांबवण्याची गरज नाही, बट करंट डेटा सांगतोय की बरीच लोक एस आय पी स्टॉप करतात. लाईक तुम्ही जानेवारीचा एस आय पीचा डेटा बघितलात तर सव्वीस हजार करोड मार्केटमध्ये आले, बट त्यापेक्षा डिसेंबरचा डेटा जास्त आहे. डिसेंबरमध्ये सव्वीस हजार चारशे एकोणसाठ करोड मार्केटमध्ये आलेले, त्याच्या आधी पंचवीस हजार तीनशे वीस करोड, त्याच्या आधी पंचवीस हजार तीनशे तेवीस करोड. म्हणजे हे गेले चार महिने जर बघाल ना तर एस आय पीचा इन्फ्लो इतक्या मोठ्या प्रमाणात वाढत नाही आहे जेवढा आधी वाढायचा. तुम्ही ह्या आधीचा डेटा बघा कशा प्रकारे इन्फ्लो वाढत होता.
वीस हजार, वीस हजार, एकवीस हजार, तेवीस हजार, तेवीस हजार, चोवीस हजार. पण त्यानंतर पंचवीस पॉईंट तीन, पंचवीस पॉईंट तीन, सव्वीस पॉईंट चार, सव्वीस पॉईंट चार. हा जो एस आय पीचा इन्फ्लो आहे तो थोडासा स्टेबल राहिलेला आहे, थोडासा कमी झालेला आहे. फेब्रुवारीचा डेटा अजून यायचा बाकी आहे. तुम्ही ह्याच्या आधीच्या वर्षामध्ये बघा कशा प्रकारे ग्रोथ होत होती. सो हे कशामुळे होतं, जेव्हा मार्केट पडतं ना तेव्हा बरीचशी लोकं पॅनिक करतात, बट ही वेळ पॅनिक करण्याची नाही. ही वेळ तुम्हाला जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट जेवढी होईल या टायमिंगला, जेवढी शक्य होईल तेवढी करण्याची, आणि हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता प्रश्न झाला की इन्व्हेस्टमेंट करायची कशी. तो जर तुमचं आपल्या अंडर म्युच्युअल फंडचं अकाउंट असेल, तुम्ही जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टर असाल तर तुमच्यासाठी एक बेटर ऑप्शन आहे, आपल्या ॲप्लिकेशनमध्ये हा फंड अवेलेबल आहे. तुम्हाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडची तुमची इन्व्हेस्टमेंटची जर्नी सुरू करायची असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आमच्या व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपच्या एका आय डीची लिंक आहे, तिथून आम्हाला मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला आमच्या ॲप्लिकेशनची लिंक भेटेल, ते डाउनलोड करा, अकाउंट ओपन करा, सर्व प्रोसेस तिथे दिलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर व्हॉट्सअपवर मेसेज करून अकाउंट तुमचं फ्री ओपन करून घ्या, तुमची इन्व्हेस्टमेंटची जर्नी सुरू करा. ओके, ॲप्लिकेशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे Nifty five hundred momentum fifty index fund, एवढंच टाईप करा. ॲप्लिकेशनवरती या, Nifty five hundred momentum fifty index फंडवर type करा, तुमच्यासमोर निपॉनचा इंडेक्स फंड येईल. ओके, बरेच येतील, तुम्ही निपॉनचा चूज करू शकता. ह्या निपॉनच्या इंडेक्स फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटला जर्नीला सुरुवात करू शकता. मिनिमम तुम्हाला एस आय पी करायची असेल शंभर रुपयापासून एस आय पी सुरू करू शकता. या फंडमध्ये शंभर रुपयापासून एस आय पी सुरू करू शकता. लमसम इन्व्हेस्टमेंट करायची असेल मिनिमम एक हजार रुपयाची तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो तुमच्यासाठी ऑप्शन आहे, ह्या इंडेक्स फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. इंडेक्स फंड असल्यामुळे ह्याचे चार्जेस पण कमी आहेत. इंडेक्स फंडचे चार्जेस कमी असतात, तुम्हाला माहिती आहे, एक्सपेन्स रेशो कमी असतो. तुमच्यासाठी बेटर ऑप्शन मी सांगितलेलं आहे, बेटर ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, नक्की तुम्ही ह्याचा वापर करा. तुमच्यापैकी किती लोकं ह्या म्युच्युअल फंडबद्दल अभ्यास करणार आहेत, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करणार आहेत, मला नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मार्केट सध्या पडत आहे, तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ अजून हवे आहेत हेही आम्हाला सांगा. व्हिडिओ जर आवडलेला असेल, तुम्हाला काही व्हॅल्यू जर भेटली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, कमेंट सेक्शन वगैरे सर्व चेक करा, डिस्क्रिप्शन चेक करा, कमेंटमध्ये आम्हाला सांगा, व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.